शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या muktai agro services या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ हा असणार आहे कांदा पीक पिकासाठी जे आपण नर्सरी तयार केली किंवा कांदा पीक साठी जे आपण रोप तयार करतोय त्या रोपामध्ये आपण तणनाशक वापरू शकतो का आणि वापरू शकतो ते कोणते वापरले पाहिजे, तर ह्या संदर्भात आजचा व्हिडिओ असणार आहे. तर कांदा रोप टाकल्यानंतर साधारण कांदा रोप टाकल्यानंतर लगेच एक दोन दिवसाच्या आतमध्ये आपण त्याला बीनाशक म्हणून गोलचा गोलची फवारणी करू शकतो. तर तेव्हा जे गोलचं आपल्याला प्रमाण घ्यायचे रोप टाकल्यानंतर ते लिटरला अर्धा मिली म्हणजे वीस लिटरच्या पंपासाठी साधारण दहा मिली आणि साधारण रोप हे एकवीस ते पंचवीस दिवसाच्या आसपास जेव्हा होईल तेव्हा आपण परत तणनाशकाची फवारणी ही रोपाला करू शकतो आणि त्यामध्ये आपला जो भागलण्याचा खर्च आहे किंवा ज्या त्यातनं तण काढण्याचा खर्च आहे हा आपण वाचवू शकतो.
हॅलो. हां, बोला ना. कांदा किती मध्ये? नाही, सहाशे आपल्याकडे शिल्लकच नाही पण रेट सांगतो. सहाशे येतात. हां, आणि विरा शंभर ग्रॅमचा घ्या.
आणि साधारण रोप हे एकवीस दिवसात झाल्यानंतर आपण त्यामध्ये जे गोल येत असेल किंवा गोल असलेले कोणतेही कंटेंट असलेलं जे तणनाशक येत असेल ते लिटरला अर्धा मिली आणि त्यासोबतच टार्गा सुपर लिटरला एक मिली अशा पद्धतीने घेऊन आपण त्यामध्ये फवारणी करू शकतो.
एकोणसत्तर रुपये. हां. हा, बघितलं, ऐका ना, सत्त्याण्णव ऐंशी ग्रॅमचं पॅकिंग आहे, चालेल ना? हां. हां, बाकीचं आहे. हां, बाकी सगळं.
आणि या फवारणीनंतर आपले गोल पानाचे आणि लांब पानाचे सर्व तण आपल्या आटोक्यात येतील आणि आपला आपले वेळ आणि कष्ट वाचेल.
हां काय. हां.
तर धन्यवाद मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली आणि या अगोदर तुम्ही आपल्या कांदा पिकाची जे रोप असेल किंवा नर्सरी असेल त्यामध्ये तणनाशकाचा वापर करत होता की नाही हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.
हो. सहाशे दोन.
आणि या अगोदर तुम्ही कोणते तणनाशकांचा वापर करत होता हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.